ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. नमस्कार, आज मी आहे विटा येथे. नुकताच भाजपात प्रवेश केलेले वैभव पाटील यांनी आता खिंड लढायला घेतलेली आहे. एकूणच गेले कित्येक वर्ष सदाशिव भाऊ पाटील, वैभव पाटील हे विटा इथल्या जनतेसाठी कायम झटत आलेले आहेत. पण म्हणतात ना, अवघ्या थोडक्या मतांनी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु अत्यंत राजकारण बाजूला ठेवून समाजकारणाचा कित्ता गिरवणारे सदाशिव भाऊ पाटील आणि त्यांचे सुपुत्र वैभव पाटील यांनी खरंच विट्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे. आणि आता नगरपालिका, विटा नगर परिषद निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, भाजपात प्रवेश केलेला आहे. पाहूया त्यांचे सहकारी जे आहेत, विट्यातली जनता आहे किंवा एकूणच काय मत आहे. वैभव पाटील साहेबांनी नगरपालिका आता हाती घेतलेली आहे. काय घडणार आहे, काय चित्र आहे, एकूणच भाजपानं त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे. पाहूया नेमकं घडतंय काय. नमस्कार.
नमस्ते.
एकूणच आता वैभव दादांनी या राजकारणाच्या पटलावरती भाजपाचं कमळ हाती घेतलेलं आहे. काय आहे विश्वास? गेले कित्येक वर्ष तुम्ही धडपडताय सत्तेत येण्यासाठी, कारण तुम्हाला करायचं आहे समाजकारण, राजकारण न करता.
विटा नगरपालिकेच्या येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब आणि आमचे विट्याचे नेते माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, त्याचप्रमाणे विट्याचे आमचे दुसरे नेते अशोकभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली विटा नगरपालिकेसाठी भाजपच्या वतीनं पॅनेल उभा केलेला आहे. त्यामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून प्रतिभा नानी अविनाश चोथे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि 13 प्रभागामध्ये आम्ही 26 अतिशय सक्षम आणि उच्च शिक्षित आणि अतिशय प्रतिष्ठित असे उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि गेल्या 8-10 दिवसामध्ये विटा नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये वातावरण अतिशय चांगलं होत चाललेलं आहे आणि आम्हाला सगळ्याला खात्री आहे की येणाऱ्या 2 तारखेच्या मतदानानंतर 3 तारखेला जो निकाल लागेल त्यामध्ये निश्चितपणे 27-0 अशा पद्धतीनं आणि नगराध्यक्षाचा उमेदवार आमचा अतिशय चांगल्या मतानं निवडून येईल अशी आम्हा सर्वांना खात्री आहे.
एकूणच या ठिकाणी ठरवलेलंच आहे विटा नगरपालिकेवर यंदा कमळ फुलवायचं. आणि त्यांनी आता सांगितलं की 27-0 असा निकाल येणार आहे. एकूणच तुम्ही आजपर्यंत जनतेसाठी काय काय योगदान आहे वैभवदादांचं किंवा सदाशिव पाटलांचं थोडक्यात जनतेसाठी?
तर खरं तर थोडक्यात इतिहास सांगायचा झाला तरी तो लोकनेते हनुमंतराव पाटील साहेबांच्यापासून सांगावं लागेल. हनुमंतराव पाटील साहेबांनी ज्या नगरपालिकेमध्ये नाका कारकून म्हणून काम सुरू केलं त्याच नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष त्यांनी नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळली. त्या काळामध्ये हनुमंतराव साहेबांनी विटे शहराला एक विचार दिला, अतिशय संयमानं आणि धीरानं कशा पद्धतीनं जावं, विटा शहर एक कुटुंब मानून त्यांनी काम केलं. तोच वसा आणि वारसा घेऊन आमचे माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनीही विटा नगरपालिकेची नगराध्यक्षपदाची धुरा अनेक वर्ष सांभाळली. हनुमंतराव साहेबांनी त्यांच्या काळामध्ये विटा हे झोपडपट्टीमुक्त केलं. त्यानंतर सदाशिव भाऊंनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक सेवा सुविधा निर्माण करत विटे शहराला त्यावेळच्या अत्यंत बिकट अशी जी पाण्याची परिस्थिती होती त्यावेळेला ती 27 कोटी रुपयाची पाण्याची योजना पूर्ण करून विटे शहरामधलं पाण्याचं दुर्भिक्ष दूर केलं आणि त्याच्यानंतर विटा शहराची झपाट्यानं प्रगती होत गेली. त्याचबरोबरीनं सदाशिव भाऊंनी विटा शहर हे डुक्करमुक्त करण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच्याच पुढची पायरी म्हणून त्यांचेच सुपुत्र माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील आणि त्यांच्या पत्नी प्रतिभाताई पाटील यांनी त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळत असताना अनेक प्रकारे चांगलं काम त्या ठिकाणी केलं. कचराकुंडी मुक्त शहर झालं, हागणदारी मुक्त शहर झालं आणि सर्वात महत्त्वाचं मध्ये गेल्या टर्ममध्ये आमचं विटा शहर हे संपूर्ण देशातल्या 1 लाखपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या शहरांच्यामध्ये प्रथम क्रमांक आमच्या शहराला स्वच्छतेमध्ये मिळाला आणि अशा पद्धतीनं एक माइलस्टोन विटा शहरामध्ये तो ठेवला गेला आणि तीच परंपरा आणि ते स्वच्छतेचा तो कानमंत्र घेऊन या पुढच्या काळामध्ये आपण काम करावं आणि विटा शहर पुन्हा एकदा आदर्श ठरवावं अशा उद्देशानं आम्ही या निवडणुकीमध्ये समोर जातो आहे आणि आम्हाला खात्री आहे की विटेकर निश्चितपणाने पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास ठेवतील आणि आमचं पॅनेल पुन्हा एकदा 27-0 अशा पद्धतीनं निवडून येईल.
योग्य अशी माहिती सांगितली. त्यासोबतच यांनी अनेक जणांना आपल्या समूहांच्या माध्यमातून अनेकांना हाताला काम दिलेलं आहे, हे विशेष करून कौतुक. कारण माणसाला हाताला काम पाहिजे. तुमच्या कोणत्या कोणत्या फर्म्स आहेत आणि त्याच्यातनं तुम्ही किती युवकांना युवतींना हाताला काम दिलेलं आहे, तुमचं शैक्षणिक काम काय आहे, सामाजिक काम काय आहे की जिथं त्यांचा उदरनिर्वाह घडतो?
त्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर रोजगाराच्या अनेक संधी या आमच्या पाटील परिवाराच्या माध्यमातून विटे शहरामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामध्ये आदरणीय भाऊ आमदार असताना विटा नगरपालिकेची MIDC त्या ठिकाणी सुरू झाली. त्या MIDCमध्ये अनेक तरुणांना आणि अनेक लोकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध. माननीय भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही विराज स्पिनर्स नावाची खाजगी तत्काळची सूतगिरणी उभा केली. त्यामध्ये जवळपास आज 250 ते 300 कामगार या ठिकाणी काम करतायत. MIDCमध्ये जवळपास 250 ते 300 लोकांचा रोजगार निर्माण झालेला आहे. त्याबरोबरीनं विटा अर्बन पतसंस्था असेल, विटा अर्बन बँक असेल, या माध्यमातूनही काही लोकांना रोजगार तयार होतो आहे. त्यांचं अर्थकारण सांभाळलं जातं आहे. पत नसणाऱ्याला पत निर्माण केली जाते, त्याला त्याच्या व्यवसायासाठी अर्थसहाय्य केलं जातं आहे. दुसऱ्या बाजूला हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शैक्षणिक संकुलामध्ये KG to PG अशा पद्धतीनं मग अगदी प्राथमिक शाळा असेल, महाविद्यालयीन शिक्षण असेल, इंजिनिअरिंगच्या डिग्रीच्या 4 ब्रँच असतील, डिप्लोमाच्या 4 ब्रांच असतील, बी फार्म असेल, डी फार्म असेल. त्याचप्रमाणे दूध संघाच्या माध्यमातून देखील परिसरातल्या तरुण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपलं दूध घालण्याचं एक विश्वासाचं स्थान या ठिकाणी निर्माण करून दिलेलं आहे. त्या माध्यमातून देखील अनेक प्रकारचा रोजगार निर्माण झालेला आहे. अशा पद्धतीनं विविध मार्गातून या ठिकाणी रोजगाराच्या अनेक संधी आम्ही उपलब्ध करून देतो आहे. आणि त्याबरोबरीनंच विटा नगरपालिकेच्या माध्यमातून देखील विटा शहर एक कुटुंब मानून, एक पालकत्व स्वीकारून या ठिकाणी आमचे नेते आदरणीय भाऊ त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न करतायत.
अशा पद्धतीनं सदाशिवभाऊ पाटील आणि त्यांचे पुत्र वैभव पाटील हे दोघं समाजकारणाचा कित्ता रंगवतायत. आणि आताच तारळेकर भाऊंनी आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीनं या ठिकाणी अनेक सामाजिक कार्यातून आणि शैक्षणिक कार्यातून हे एक नवी पिढी उभा करतायत. म्हणूनच सदाशिव पाटील आणि वैभव पाटील यांचं वर्चस्व असणारी नगरपालिका येण्यासाठी सुरू आहे धडपड. काय वाटतंय जनता हो, आपली कमेंट जरूर करा. नमस्कार. नमस्ते.
धन्यवाद.